गावी आल्याचा उत्साह बघा उर्वीच्या चेहऱ्यावर फार दिसून येतोय आणि तिला मोठं अंगण मिळाले खेळा खेळायला, त्यासोबत दीदीसुद्धा आहे, तर ती मस्त एन्जॉय करते इथे. आणि आता सगळ्याजणी साड्यांचा रंग Choice करतात, कोणाला कोणता रंग हवा आहे तो. ते सगळं झाल्यानंतर मी आता चालली आमच्या जुन्या घरी. जुन्या घरी म्हणजे आता हे छान आता नवीन घर बांधलेलं आहे, जिथे आमचं ganpati bappa असतो, मोठ्या काकांचं घर आहे, तिथे आले आहोत आणि तिथे डेकोरेशनची तयारी चालू आहे गणपती बाप्पाची. तर अजून बरंच काही डेकोरेशनमध्ये होणार आहे, तुम्हाला दिसेलच पुढच्या व्हिडिओमध्ये. त्यानंतर आता आम्ही पुन्हा आमच्या घरी जाणार आहोत आणि आता स्वयंपाकाची तयारी करायची. तर आज मस्त जेवणामध्ये इथे मी कोथिंबीर वडी बनवणार आहे. खमंग अशी खुसखुशीत कोथिंबीर वडी मस्त चिरून वगैरे घेतली आहे कोथिंबीर आणि ते ठेचा करून घेते. यामध्ये मी जिरं, मिरची आणि लसूण घातली आहे, थोडं मीठ घातलं आहे आणि मस्त ठेचा तयार करून घेतलं आहे. आणि ह्यामध्ये लाल तिखट, हळद, गरम मसाला थोडा घातला आहे, मीठ, तीळ आणि थोडं ओवासुद्धा घातलेलं आहे. आणि मी थोडं तांदळाची पिठी घालते, त्यामुळे त्यामुळे थोडी खुसखुशीत वडी होते. आणि वर थोडं बेसनसुद्धा घातलं आणि सगळं एकजीव असं करून घेते. तर हे बघा, पाणी उकळवायला ठेवलं इथे वडीसाठी आणि मस्त चाळणीला तेल लावून अशी कोथिंबीर वडी थापून घेतली आहे. तर आज मस्त पिठलं बनवायचं आहे. तर इथे मी कांदा टाकले, थोडा ठेचा घातला आहे, लसूण आणि मिरचीचं, मोहरी आणि जिरंसुद्धा घातले, थोडंसं तिखट घातलं कारण मिरचीसुद्धा आहे. आणि बेसन मिक्स पाण्यामध्ये केल्यानंतर थोडं मीठ घातलं आहे. छान उकळी आल्यानंतर मस्त आपलं पिठलं भात तयार होणार आहे. भातसुद्धा झालेला आहे आणि ते मस्त कोथिंबीर टाकली आहे आणि बघा पिठलं छान तयार झालं आहे. कोथिंबीर थंड झाली आहे, वड्या पाडून घेतल्यात आणि ह्या अशा मस्त तळून घेते. सोबतच ह्या बटाट्याच्या काचऱ्या मला फार आवडतात, असं तव्यावर फ्राय केलेल्या पातळ बटाट्याचे चीर करून. तर इकडे उ उर्वीलासुद्धा किचनवरती बसवले आणि तिला वडी थंड झाली की खायला देणार. तिला पण असं मस्त क खुसखुशीत चटपटीत असं खायला फार आवडतं. आहे बघा वडी बघा आणि वडीचं टेक्स्चर बघा फार छान आलेलं आहे. तर कशी वाटली खमंग अशी खुसखुशीत कोथिंबीर वडी? वडी आवडली असेल तर एक लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. नवीन नवीन व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार आहे. आपले minivlog कसे वाटतात मला सांगा. आणि आज चुलीवरची भाकरी आहे, सोबतच वडी, पिठलं, भात, तर सगळं मेनू झालेलं आहे.